नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया.
बघू शकता मित्रांनो, गोल्टी आहे. काका हो गेली गोल्टी? दोनशे पंच्याऐंशी. कुठले तुम्ही? दोनशे पंच्याऐंशी रुपये गेली गोल्टी. बघू शकता मित्रांनो, गोल्टी आहे. भाऊ, का भाव गेली गोल्टी? सात चौवेचाळीस. कुठले तुम्ही? सावखेड्याचे. सात चौवेचाळीस रुपये गेली गोल्टी. मित्रांनो, गोल्टा माली. काका भाव गेला गोल्टा?
सातशे शहाऐंशी रुपये.
सातशे शहाऐंशी. कुठले तुम्ही?
आणि कुठेचे?
अनकुट्याचे. सातशे शहाऐंशी रुपये गेले. मित्रांनो, गोल्टी आहे. काका भाव गेली गोल्टी? साडेसहाशे. कुठले तुम्ही? सांगू ना. साडेसहाशे रुपये गेली. बघू शकता मित्रांनो, खादड माली. भाऊ, का भाव गेली खादड?
तीनशे एक्केचाळीस.
तीनशे एक्केचाळीस. कुठले तुम्ही?
अनकुट्याचे.
अनकुट्याचे. तीनशे एक्केचाळीस रुपये गेली खादड. मित्रांनो, खादड माली. काका, का भाव गेला खादड? दोनशे सत्तर. कुठले तुम्ही? बाळापूरचे. दोनशे सत्तर रुपये गेली खादड. बघू शकता मित्रांनो, खादड माल. काका भाव गेलाय?
तीनशे नव्वद.
तीनशे नव्वद. कुठले तुम्ही?
बळेगाव.
बळेगाव. परवडलं का तुम्हाला बाबा?
नाही परवडत, पण नावीला
नावेला शेतकऱ्यांचा बरोबर. किती अपेक्षा, काय भाव झाले पाहिजे?
साडेचारशे पाचशे तरी जायला पाहिजे.
पाचशे घ्यायला पाहिजे होते खादड, तवशे परवडतं. बरोबर. बघू शकता, तीनशे नव्वद रुपये गेलाय. बघू शकता मित्रांनो, खादड माली. भाऊ, का भाव गेले?
दोनशे शहाऐंशी.
दोनशे ऐंशी. कुठले तुम्ही?
बाळापूर.
बाळापूरचे. दोनशे ऐंशी रुपये गेले खादड. तर खादड माली. भाऊ, का भाव गेला खादड?
दोनशे पंच्याण्णव.
दोनशे पंच्याण्णव. कुठले तुम्ही? राजापूरचे. दोनशे पंच्याण्णव रुपये गेलाय खादड. मित्रांनो, कांदा. बाबा, का भाव गेलाय?
सातशे
सातशे सत्याहत्तर. कुठले तुम्ही?
सत्याहत्तर. माटून टाक.
माटोल टान. परवडलं तुम्हाला बाबा?
नाही तर परवडलं.
नाही परवडलं. किती अपेक्षा, काय भाव झाले पाहिजे?
हजार लोक तरी पाहिजे.
हजार लोक तरी गेले पाहिजे होते. सातशे सत्याहत्तर रुपये गेलाय कांदा.
मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेला यो?
नऊशे चौऱ्याऐंशी.
नऊ चौऱ्याऐंशी. कुठले तुम्ही?
आणि कुठं?
अनकोटा. व्हरायटी कोणती कांद्याची?
नाशिक गुलाबी.
नाशिक गुलाबी.
हा, दोन हजार रुपये झालं पाहिजे.
क कमी गेला, दोन हजार रुपये गेला पाहिजे.
हा, सरकारने दोन हजार रुपये अं, आम्ही भाव दिला पाहिजे.
बरोबर आहे, तवाशी परवडेल शेतकऱ्याला.
हा हा, परत बरोबर नाही तर काय परवडलं?
नाही परवडत नाही भाव शेतकऱ्याला, बरोबर आहे.
नऊशे नऊशे चौऱ्याऐंशीने काय परवडलं? दोन हजार रुपये गेले तरच शेतकऱ्याला परवड, नाही परवायचं नाही.
हा ना, बरोबर आहे. नाही परवडत शेतकऱ्याला, बरोबर आहे.
मग शेतकरी वाटत शेतकरी.
हा ना, हा ना.
सरकारकडून दोन हजार रुपये भाव द्यायला पाहिजे.
दोन हजार रुपये दिलं पाहिजे तवाशी परवडत.
हा, सरकारकडून दोन हजार रुपये द्यायला पाहिजे सरकारने. नऊशे चौऱ्याऐंशी. नऊशे चौऱ्याऐंशी गेला, काय भाव कमी गेला?
हा ना, बरोबर आहे ना.
एवढं भारी माव आहे, चार महिने पाणी भरलं.
बरोबर आहे, शेतकऱ्यांचे कष्ट वाया जातं ना.
मग शेत मग शेतकऱ्याचे खर्च व्हायला चार महिने पाणी भरलं. दहा दहा हजार रुपये एकर लावायला, दहा हजार रुपये एकर काढायला आहे.
बरोबर आहे ना. हा ना, हा ना, बरोबर आहे. खर्च होऊन जात शेतकऱ्यांचा.
हं का खर्च लय होऊन गेला, काय परवडलं?
नाही परवडत आहे भाव.
नऊशे चौऱ्याऐंशी गेला, सरकारने दोन हजार रुपये भाव द्यायला पाहिजे तोच परवडलं.
हा ना, बरोबर आहे. दोन हजार रुपये दिले पाहिजे तवाशी परवडत.
हा, दोन हजार भाव द्यायला पाहिजे सरकारने.
बघू शकता मित्रांनो, नऊशे चौऱ्याऐंशी रुपये गेलाय. एवढा भारी कांदा आहे. बघू शकता मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा, एक साईज माल आहे, कडक कलर मध्ये माल आहे. काका भाव गेले?
बारा एकोणावीस.
बाराशे एकोणावीस. कुठले तुम्ही? व्हरायटी कोणती कांद्याची?
गोदावरी.
गोदावरी. बाराशे एकोणावीस रुपये गेला कांदा. गोदावरी व्हरायटीचा माल आहे. बघू शकता मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा आहे. भाऊ, का भाव गेला कांदा?
बाराशे वीस.
बाराशे वीस. कुठले तुम्ही?
कोटमगाव.
कोटमगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
ममतापूर्वी लोक.
व्हरायटी कोणती कांद्याची?
नारळी.
नारळी. बाराशे वीस रुपये गेला कांदा.
ए, तो आपला कांदा.
नारळ व्हरायटीचा माल आहे. मध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेला कांदा?
नऊशे अठ्ठावीस गेला.
नऊशे अठ्ठावीस. कुठले तुम्ही?
नांदूर.
नांदूरचे. नऊशे अठ्ठावीस रुपये गेला कांदा. शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा, कलर कांदा, एक साईज माल आहे. भाऊ, का भाव गेला यो?
एक हजार नव्याण्णव.
एक हजार नव्याण्णव. कुठले तुम्ही?
आम्ही भाटगाव.
भाडगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
नारळी.
नारळी व्हरायटी. एक हजार नव्याण्णव रुपये गेला कांदा. नारळी व्हरायटी तुम्हाला. बघू शकता मित्रांनो कांदा. भाऊ, का भाव का भाव गेला यो? नऊशे तीन. कुठले तुम्ही? पांढरवाडीची. नऊशे तीन रुपये गेला कांदा. क्वालिटा माल. बघू शकता मित्रांनो कांदा, एक साईज माल. भाऊ, का भाव गेला यो?
एक हजार बत्तीस.
एक हजार बत्तीस. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचोंडी. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरगुती.
घरगुती बियाणं. एक हजार बत्तीस रुपये गेला कांदा. एकदम क्वालिटी माल, एक साईज माल, कलर आहे कांद्याला. काका भाव गेला यो?
एक हजार एक्क्याण्णव.
एक हजार एक्क्याण्णव. कुठले तुम्ही?
आंतरवेली.
आंतरवली. व्हरायटी कोणती कांद्याची?
प्रशांत.
प्रशांत व्हरायटीचा कांदा. एक हजार एक्क्याण्णव रुपये गेला कांदा.
प्रशांत व्हरायटीचा माल आहे. एकदम सुपर क्वालिटी कांदा, एक साईज माल आहे. कलर आहे कांद्याला, गडद कलर मध्ये माल आहे. काका भाव गेला येऊ?
अकराशे एक्कावन्न.
अकराशे एक्कावन्न. कुठले तुम्ही?
कुसमाडी.
कुसमडी. व्हरायटी कोणती कांद्याची?
काय नाही.
China variety. अकराशे एक्कावन्न रुपये गेला कांदा. चायना व्हरायटीचा माल आहे. मिडियम साईजमध्ये कांदा आहे. बाबा, का हो गेला कांदा?
नऊशे एक्क्याऐंशी.
नऊशे एक्क्याऐंशी. कुठले तुम्ही?
सुकी सुकी.
सुकी. व्हरायटी कोणती कांद्याची?
कांद्याची काय आता ते असं चायना म्हणतात ते.
चायना व्हरायटीचा आहे.
हा.
परवडलं का तुम्हाला बाबा?
नाही नाही, काय परवडलं नाही यंदा बरं का.
नाही परवडलं.
नाही नाही.
किती अपेक्षा, का भाव झाला पाहिजे होता?
का- कांदा निदान पंधराशे सोळाशे जायला पाहिजे होता.
पंधरा सोळा झालं पाहिजे तवाशे परवडतं आहे ना. खर्च किती व्हायला होता कांद्याला?
कांद्याला खर्च गंज व्हायला पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये व्हायला होता खर्च.
तरी आम्ही घरी मेहनत करतो बरी.
घरी मेहनत करेल तरी. नऊशे एक्क्याऐंशी रुपये गेला कांदा. नंतर मिडियम साईजमध्ये कांदा आहे. काका हो गेला येऊ?
आठशे बावन्न.
आठशे बावन्न. कुठले तुम्ही?
सुकी.
सुकीचे. आठशे बावन्न रुपये गेला कांदा. बघू शकता मित्रांनो कांदा. भाऊ, का भाव गेला येऊ?
नऊशे पंचवीस.
नऊशे पंचवीस. कुठले तुम्ही?
गणेशपूर सुकी.
गणेशपूर सुकीचे. नऊशे पंचवीस रुपये गेला कांदा. मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेला येऊ?
नऊशे त्र्याण्णव.
नऊशे त्र्याण्णव. कुठले तुम्ही? सुकीचे. नऊशे त्र्याण्णव रुपये गेला कांदा. मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा, एक साईज माल, कलर आहे कांद्याला. भाऊ, का भाव गेला यो?
बाराशे तीन गेलाय.
बारा छत्तीस. कुठले तुम्ही?
आम्ही कुसमडीचे.
कुसमडीचे. व्हरायटी कोणती कांद्याची?
नारळी.
नारळी व्हरायटी. बारा छत्तीस रुपये गेला कांदा. बारा छत्तीस रुपये गेला कांदा. होऊ शकतो मित्रांनो, गोल्टा माल आहे. का भाव गेला यो?
आठशे एकोणऐंशी रुपये.
आठशे एकोणऐंशी रुपये. कुठले तुम्ही?
आणि कुठे?
अनकुटेचे. आठशे एकोणऐंशी रुपये गेलाय. बघू शकतो मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा, एक साईज माल, कलर आहे कांद्याला. काका भाव गेला यो?
बाराशे बहात्तर.
बाराशे बहात्तर. कुठले तुम्ही?
आणि कुठे?
अनकुटा. व्हरायटी कोणती कांद्याची?
Variety काय?
China variety. बाराशे बहात्तर रुपये गेला कांदा. चायना व्हरायटीचा माल आहे. शकतो मित्रांनो, एक साईज कांदा, कलर आहे कांद्याला. काका हो गेला कांदा?
अकराशे सोळा.
अकरा सोळा. कुठले तुम्ही?
आणि कुठं?
व्हरायटी कोणती कांद्याची?
चायना.
China variety. अकरा सोळा रुपये गेला कांदा.
चायना व्हरायटीचा माल आहे मित्रांनो. एक साईज माल आहे. कलर आहे कांद्याला. भाऊ, का भाव गेला कांदा?
अकराशे सव्वीस गेला भाऊ.
अकरा सव्वीस. कुठले तुम्ही?
आणि कुठेच आहे ना.
आणि कुठे? व्हरायटी कोणती कांद्याची?
काय नाही ना.
China variety. परवडलं का तुम्हाला भाव?
परवडलं काही नाही दादा, दोन अडीच हजार तरी जायला पाहिजे, तेव्हा काहीतरी परवडलं असतं खर्च पाणी सुटलं.
दोन अडीच हजार रुपये गेला भाई, तो परवडत हो.
हा,
अकरा सव्वीस.
फार जिरवली सरकारनं आमची आता, काय ठेवलीच नाही ना आता, काय राहिलं जिरायची.
जिरवली. बरोबर आहे ना. अकरा सव्वीस रुपये गेला कांदा. कांदा मित्रांनो, मिडियम साईज मध्ये कांदा. कलर आहे कांदा, एक साईज माल कलर आहे, गडद कलर मध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेला कांदा?
अकराशे एकतीस.
अकराशे एकतीस. कुठले तुम्ही?
सावखेड्याचे.
सावखेड्याचे. व्हरायटी कोणती कांद्याची?
नारळी ना.
नारळी व्हरायटीचा कांदा आहे. अकराशे एकतीस रुपये गेला कांदा. नारळी व्हरायटीचा माल आहे. बघू शकतो मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा आहे, एक साईज माल आहे. भाऊ, का भाव गेला यो?
बारा साठ.
बाराशे साठ. कुठले तुम्ही?
सावखेडा.
सावखेडा. व्हरायटी कोणती कांद्याची? घरगुती बियाणं. बाराशे साठ रुपये गेला कांदा. मित्रांनो, गोल्टा माल आहे. भाऊ, का भाव गेला गोल्टा?
आठशे अठ्ठावन्न रुपये.
आठशे अठ्ठावन्न. कुठले तुम्ही?
चौकडे ना.
सावखेड्याचे. आठशे अठ्ठावन्न रुपये गेला का गोल्टा? एकदम सुपर क्वालिटी गोल्टा आहे. बघू शकतो मित्रांनो कांदा. भाऊ, का भाव गेला यो?
एक हजार चौवेचाळीस.
एक हजार चौवेचाळीस. कुठले तुम्ही?
सावखेडे.
सावखेड्याचे. व्हरायटी कोणती कांद्याची?
हे कलश.
कलश व्हरायटीचा कांदा. एक हजार चौवेचाळीस रुपये आला कांदा. कलश व्हरायटीचा कांदा. बघू शकतो मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेला यो?
नऊशे अडुसष्ट.
नऊशे अडुसष्ट. कुठले तुम्ही?
सावखेडे.
सावखेड्याचे. परवडलं का तुम्हाला भावा?
मग आता परवड राहिले ना.
परवड राहिलं काय? नऊशे अडुसष्ट रुपये आला कांदा.
अठराशे रुपये खर्च केला क्विंटलला, नऊशे रुपये भाव भेटला.
बरोबर आहे ना. बघू शकतो मित्रांनो, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का का भाव गेला यो?
नऊशे पंचावन्न, साडे नऊशे रुपये गेले भाऊ.
नऊशे पंचावन्न रुपये. कुठले तुम्ही?
तांदूळवाडी.
तांदूळवाडी. परवडलं का तुम्हाला बाबा?
काय परवडलं या शेतकऱ्यांना? पार जिरून टाकली आता हे व्यापाऱ्याने पुरी जिरून टाकली आमची.
जिरवली तुम्ही.
मग
बरोबर आहे ना. किती अपेक्षा, का भाव झाला पाहिजे?
आता काय पंधराशे एक झाले पाहिजे भाऊ, असं वाटतं आम्हाला शेतकऱ्यांना.
पंधराशे पुढे गेले पाहिजे तेव्हाशे परवडत.
हा, काय व्यापाऱ्यांनी चांगली मारून टाकली शेतकऱ्यांची आता.
बरोबर आहे ना. हा ना, बरोबर आहे. नऊशे पंचावन्न रुपये आला कांदा. शकतो मित्र, मिडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ, का भाव गेला यो?
नऊशे अठ्ठ्याहत्तर.
नऊशे अठ्ठ्याहत्तर. कुठले तुम्ही?
सावखेडे.
सावखेड्याचे. नऊशे अठ्ठ्याहत्तर रुपये गेला कांदा.
बघू शकतो मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा आहे. बाबा का बघायला येऊ?
अकराशे वीस.
अकराशे वीस. कुठले तुम्ही?
सावखेडा.
सावखेडा. व्हरायटी कोणती कांद्याची?
नारळी.
नारळी व्हरायटी. अकराशे वीस रुपये आला कांदा. नारळी व्हरायटीचा कांदा आहे. बघू शकतो मित्रांनो कांदा. का का बघायला येऊ कांदा?
एक हजार एक्क्याण्णव.
एक हजार एक्क्याण्णव. कुठले तुम्ही?
कासरगडा.
कासरगाडा. व्हरायटी कोणती कांद्याची?
डबल पत्ती.
डबल पत्ती. एक हजार एक्क्याण्णव रुपये आला कांदा.
व्हिडिओ टाका आमच्या आले.
बघू शकतो मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ का बघायला येऊ?
एक हजार बावीस गेला.
एक हजार बावीस. कुठले तुम्ही?
तांदवाडी.
तांदूळ. व्हरायटी कोणती कांद्याची?
नारळी.
नारळी व्हरायटी. एक हजार बावीस रुपये आला कांदा. बघू शकतो मित्रांनो कांदा एक एक साईज आले. कलर कांद्याला गडद कलर मध्ये कांदा आहे. Super quality.
Super दाणेदार.
भाऊ का बघायला कांदा?
अकराशे नव्वद.
अकरा चौदा. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
China king.
China king. परवडलं का तुम्हाला भावात?
मग मग आता इकडे मार्केट गाळा
परवडलं. गाळा घ्यायचं. बरोबर आहे ना.
किशोरी
हा ना. किती अपेक्षा होती का भाव जायला पाहिजे आता?
तो दोन हजाराच्या आसपास जायला पाहिजे होते. गोणी केवढ्याला आहे?
हा ना, बरोबर आहे ना.
हा.
खर्च होऊन जात शेतकऱ्यात परवडत नाही ना भाऊ.
बायाचे मजूर पंधरा हजार रुपये एकरी लावायला.
बरोबर आहे ना. हा ना, हा ना. खर्च होतो, परवडत नाही भावा. बरोबर आहे ना. नाही फिटायची. बघू शकता अकराशे चौदा रुपये घाला कांदा.
चांगला गेला ना.
चांगला घाला. बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. भाऊ का बघायला येऊ?
नऊशे एक्क्याण्णव.
नऊशे एक्क्याण्णव. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगावची. नऊशे एक्क्याण्णव रुपये घाला कांदा. बघू शकता मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटी कांदा. एक साईज आले. कलर आहे कांद्याला. भाऊ का बघायला येऊ?
बारा सत्तर.
बाराशे सत्तर. कुठले तुम्ही?
नाही का?
नायगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
काय नाही घरगुती.
चायना. बाराशे सत्तर रुपये घाला कांदा. चायना व्हरायटीचा माल आहे.